नवरात्र उत्सवात आपण देवींची अनेक रूपे पाहतो, मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगड येथील कोटकामते गावात आज ही जमीन जागा देवीच्या नावावर आहे. त्यामुळे या गावातील ग्रामस्थ नवरात्राच्या नऊ दिवस या देवीची उपासना करताना दिसतात.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यात कोटकामते हे निसर्गरम्य गाव वसलेले आहे. निसर्गाचा वरदहस्त लाभलेलं हे गाव आदिशक्तीचं रूप असलेल्या श्री भगवती देवीच्या वास्तव्याने पुनीत झालंय. कोटकामते गावातील प्रभुदेसाई घराण्यात देवीची उपासना केली जात असे. कालांतराने या देवीची स्थापना येथेच एका मंदिरात करण्यात आली. त्यानंतर ती श्री भगवती देवी या नावाने ओळखली जाऊ लागली. कोटकामते हे गाव या देवीच्या नावे इनाम दिले गेले आहे. येथे पूर्वी भुईकोट किल्ला होता, यावरूनच या गावाला कोटकामते असे नाव पडले. सरखेल कान्होजी आंग्रे यांनी सतराशे पंचवीसमध्ये म्हणजे सुमारे तीनशे पन्नास वर्षापूर्वी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. नारिंग्रे गावचे सुभेदार बापट यांनी या देवीला तिच्या पूर्ण शरीराचा चांदीचा साचा अर्पण केला आहे. तो देवीच्या उत्सवादरम्यान देवीला परिधान केला जातो. प्रभुदेसाई घराण्यातील सदस्य अजूनही देवीची सेवा नियमित करतात. नवरात्रीचा उत्सव या मंदिरात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. गायन मैफिल, नित्यपूजा, दर्शन इत्यादी कार्यक्रम या कालावधीत चालू असतात. नवरात्रीऐवजी वर्षभरात इतरही अनेक सण या मंदिरात साजरे केले जातात. मंदिराच्या परिसरात भाविकांसाठी निवास व्यवस्था केली आहे. तसेच विश्वस्त समितीचे कार्यालय व पुजाऱ्यांसाठी निवासस्थानही येथेच आहे. जमादार, मिराशी, घाडी, कोकम, कुलकर्णी हे येथील मानकरी आहेत. मंदिराच्या विश्वस्त समितीवर अध्यक्ष मुकुल प्रभुदेसाई, सचिव प्रदीप पारकर, खजिनदार सुनील कोकम, सदस्य पुंडलिक खाजणवाडकर व शरद कुडपकर हे विराजमान आहेत. Bureau report, Kokan Now, Sindhudurg.